नमस्कार, मी आपला मित्र ज्ञानेश्वर शिंगारे आणि आपण बघत आहात जागर आनंदी शेतीचा हे यूट्यूब चॅनल.
नमस्कार.
या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत. आणि आज आपण आहोत आदरणीय आमचे गणेश भाऊ पोटे यांच्या शेतामध्ये. गणेश भाऊ पोटे यांनी शेतकऱ्यांना दाखवण्याचा जो प्रयत्न आहे तो खूप वाखाणण्याजोगा आहे. विशेष म्हणजे या शेती क्षेत्राला जवळपास माझ्या तरी मते कमीत कमी पाचशे ते सातशे लोकांनी आतापर्यंत जाग्यावर येऊन भेट दिलेली आहे आणि माहिती घेतलेले शेतकरी हजारोच्या पुढे असतील. तर आज तर आपल्या या कार्यक्रमानिमित्त आपण ज्या कार्यक्रमानिमित्त आपण इथं आहोत त्या कार्यक्रमाची रूपरेषा आदरणीय सरांकडून आपण जाणून घेऊ.
सगळ्यांना मानाप्रमाणे नमस्कार, राम राम. मी संजय मोरे पाटील, नळविरा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना येथील मूळ रहिवासी आहे. मुळात बरेच चेहरे या ठिकाणी मला नवीन आहेत, मी त्यांना नवीन आहे, म्हणून काही गोष्टीची त्यांना या ठिकाणी मुद्दाम जाणीव करून दिली पाहिजे. थोडक्यात मी माझ्याविषयी असं सांगेन की माझं शिक्षण डबल एम ई आणि डी फार्म. मी साधारणतः पंचवीस वर्ष टेंभुर्णीसारख्या शहरामध्ये मेडिकल स्टोअर चालवलं, एका राजकीय पक्षाचं काम केलं आणि त्या राजकीय पक्षाच्या तिकिटावर मी निवडणूकसुद्धा लढवलेली आहे. परंतु कुठंच काही मन रमलं नाही. सर्वार्थानं शेतीच आपल्याला सगळ्याला तारू शकते, म्हणून मी साधारणतः गेल्या पंचवीस वर्षापासून पूर्ण वेळ सगळे क्षेत्र बंद करून पूर्ण वेळ शेती आणि शेती आणि शेतीच करतो. शेती करत असताना मी माझ्या गावामध्ये सुरुवातीला गट शेतीचा एक प्रयोग करून पाहिला. मी चोवीस लोकांना सोबत घेऊन बत्तीस एकरावरती केशर आंब्याचा सुरुवातीला प्रयोग करून पाहिला. मी साधारणतः माझ्या गावामध्ये माझं क्षेत्र धरून साधारणतः चार हजार आंब्याचे खोडं लावण्याचा प्रयत्न केला आणि तो आंबा एक्सपोर्ट कसा होईल याच्यासाठी प्रयत्न करून पाहिला, परंतु त्याच्यामध्ये काही गोष्टीसाठी यश फारसं मिळालं नाही. शेतकरी म्हणून जेव्हा आपण सगळे एकत्रित येतो, परंतु प्रत्येकाचा उद्देश या ठिकाणी येण्याचा वेगवेगळा असतो. काही जण विशिष्ट मला काही मिळतंय का त्याच्यासाठीच आपल्यासोबत असतात आणि मी त्याच्यातच फसलो आणि त्याच्यामुळं माझा जो आंबा आहे मला त्या काळामध्ये एक्सपोर्ट करण्याला अडचण तयार झाली. परंतु मी इतर शेतकऱ्यांना सोबत घेऊन माझा आंबा पहिल्याच प्रयत्नामध्ये एक्सपोर्ट करू शकलो. परंतु हे करत असताना म्हणलं हे काम तर आपण आपल्यापुरतं झालं, याचं जे काही काम आहे हे आपल्या शेतकऱ्यांपर्यंत गेलं पाहिजे.
म्हणून मी या चळवळीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झालो आणि इतर गावातल्या शेतकऱ्यांना सुद्धा मी सोबत घेतलं. परिणाम असा झाला की मला इतर पुरस्कारासोबतच साधारणतः सत्तावीस ते अठ्ठावीस इतर सगळे पुरस्कार मिळाले. आणि तुम्हाला याचं चांगली जाणीव आहे.
अभिनंदन.
आता या ठिकाणी काही लोक मला चांगले स्टँडर्ड दिसत आहेत, तर कुठलाही पुरस्कार म्हटल्यानंतर तो पुरस्कार म्हणजे काटेरी मुकुट असतो. पुरस्कार हा जसा आपल्याला प्रेरणा देतो तसाच त्या पद्धतीनं आपल्याला आपल्या कर्तव्याची जाणीव सुद्धा करून देत असतो. आणि ती जाणीव मला झाल्यामुळं मी साधारणतः गेल्या पंचवीस वर्षापासून गावात कुठं न थांबता मी लोकांच्या फील्डवर फिरत असतो, लोकांच्या क्षेत्रावर फिरत असतो. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये, परिसरामध्ये, इव्हन राज्यातल्या बारा जिल्ह्यामध्ये या गट शेतीच्या समूहाच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याच्या नऊ तारखेला आपल्याला कुठं काही वेगळ्या पद्धतीनं काम करणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतावर जाता येतं का, त्यांची शेती आपल्याला पाहता येते का, त्याचं अनुकरण इतर शेतकऱ्यांना आपण करून देऊ शकतो का, या अनुषंगाने ही चळवळ आज उभी केलेली आहे आणि याला मोठ्या प्रमाणामध्ये यश आलेलं आहे. इथं उपस्थित असलेले जे शेतकरी असतात हे गर्दी करणारे जरी नसले तरी हे सगळे दर्दी आहेत. इथं फक्त एका एका मेसेजच्या आव्हानावर सगळे शेतकरी हे उपस्थित झालेले आहेत, मायभूमीला समर्पित झालेले हे शेतकरी आहेत. त्याच्यामुळे या गोष्टीचा आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात आनंद होत असतो. परिणामी अशी एक स्थिती निर्माण झालेली आहे की राज्यातल्या साधारणतः सातशे ते आठशे शेतकऱ्यांच्या शेतावरती आपण जाऊन पोहोचून त्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये काही बदल करण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत. आणि त्याच अनुषंगानं आज आपण आजची ही नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसची तारीख, या तारखेला आपण उपस्थित आहोत भोकरदन तालुक्यातल्या या वडाळा वालसा गावामध्ये. सन्माननीय आमचे साधारणतः सन एकोणीसशे ब्याण्णव पासून मित्र असलेले, लक्षात घ्या, आम्ही आजकालचे सोबत नाहीये, फक्त वेगळ्या अँगलला आम्ही सोबत आलो. पत्रकारितेच्या माध्यमातून काम करत असताना डॉक्टर साहेब वालशातून पत्रकारिता करायचे आणि मी माझ्या नळभिऱ्यातून पत्रकारिता करायचो ब्याण्णव मध्ये. तेव्हापासून आम्ही सोबत आहोत. त्यांच्या शेतावर येण्याचा मात्र आज मला एवढ्या वर्षानंतर योग आलेला आहे. मी त्यांनाही धन्यवाद देतो, आपल्यालाही धन्यवाद देतो. अधिक माहिती आपल्याला सन्माननीय डॉक्टर साहेब देतील.
नमस्कार. या ठिकाणी आपण ॲग्रोजन गट शेती संघाच्या माध्यमातून सर्व भोकरदन, जाफराबाद आणि इतर तालुक्यातून बरेचसे शेतकरी तुम्ही या ठिकाणी माझ्या या एस आर टी शेतीला भेट देण्यासाठी आलात.
बदनापूर पण.
बदनापूर तालुक्यामधून पण शिंगारे माऊली हे पण या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे.
कंडारीची शेणकरी म्हणून.
तर.